Badlapur गावातील शिशुविहार विद्या मंदिराच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा जुन्या आठवणींना उजाळा देत उत्साहात पार पडला. आयोजित मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्रित आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी त्यावेळी आपल्याला आलेले अनुभव शेअर करत आठवणीत हरवून गेले होते. आपली शाळा कशी होती हे डोळ्यामध्ये साठवून घेत वर्गमित्र आणि शिक्षक भेटल्याचा आनंद सर्वांच्याच चेहऱ्यावर दिसत होता.
बघा की ही एक काळाची गरज आहे की आता विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी आपल्या आपण ज्या शाळेतून शिकून बाहेर गेलेलो आहे, जीवनामध्ये सक्सेसफुल झालेलो आहे आणि त्या सक्सेस होण्यापाठीमागे आपण आपल्या संस्थेचा काही हातभार आहे तो मान्य करणे ह्या हा या याच्यातून ह्या अशा कार्यक्रमातून प्रतीत होतं. तर आता शासनाने सांगितलेलं आहे की प्रत्येक शाळेमध्ये त्यांच्या संस्थेच्या लोकांनी इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्या माजी विद्यार्थ्यांना या निमित्ताने बांधायचं आहे, म्हणजे बांधणी करायची आहे संस्था आणि संस्थेच्या रिलेटेड जी पण काही बांधकामाची कामं आहेत किंवा रंगरंगोटी आहे, स्वच्छता आहे, सामाजिक उपक्रम आहे, यात माजी विद्यार्थ्यांनी सहभागी कसं व्हावं याच्यासाठी ही एक गाईडलाईन आहे, ही या अशा प्रकारची कमिटी नेमणे म्हणजे. तर आज आम्हाला खूप आनंद वाटला की खूप साऱ्या संख्येने एवढे माजी विद्यार्थी आले आणि त्यांनी हिरिरीने यात भाग घेतला आणि आम्ही पहिली पायरी जी संस्था बनवायची होती, समिती बनवायची होती, ती आम्ही पूर्ण केली आहे.
शिशुविहार विद्या मंदिर शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आपण आयोजित केलेला होता आणि आता देशमुख सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रमुख उद्देश हाच की शासनाने सुद्धा आता परिपत्रक काढलेलं आहे की माजी विद्यार्थ्यांना संघटित करून त्यांची एक समिती कमिटी स्थापन करावी आणि या कमिटीचा उद्देश हाच आहे की समाजातील नवीन शैक्षणिक धोरणानुसार या शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला समाजाचा सहभाग, माजी विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यायचा आहे. तर या उद्देशानेच आजचा हा मेळावा भरवण्यात आलेला होता आणि शाळेच्या उत्कर्षासाठी या माजी विद्यार्थ्यांचा आपण कशा योग्य पद्धतीने उपयोग करू शकू, त्याच्यासाठी या माजी विद्यार्थ्यांचं काय कार्य आहे, काय उद्दिष्ट आहे हे या आजच्या सभेतून सांगण्यात आलं आणि अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला माजी विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला आणि खूपच छान वाटतंय की सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावून उत्स्फूर्तपणे सभासदत्व स्वीकारलं आणि आम्ही काम करण्यासाठी अतिशय उत्सुक आहोत अशी या ठिकाणी ग्वाही दिली. तर मला खूपच आनंद झाला आणि एकंदरीत या निमित्ताने सर्व माजी शिक्षक सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले होते, सर्व संस्थेचे पदाधिकारी, वेगवेगळ्या संस्थेचे हितचिंतक आणि सर्व माजी विद्यार्थी आम्हाला या ठिकाणी भेटले. खूपच छान वाटतंय, मन अगदी भरून आलेलं आहे.
पाहतो की हे जे दशक आहे हे डिजिटल क्रांतीचं दशक आहे या दशकामध्ये व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसारख्या अनेक गोष्टींमधनं सगळ्या जुन्या मंडळींना एकत्रीकरणाचा आता खूप मोठा ट्रेंड आहे. शासनाच्या ज्या काही चांगल्या गोष्टी असतात, चांगल्या योजना असतात, त्यातलं हे चांगली योजना किंवा एक संकल्पना म्हणता येईल की सगळ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आत्तापर्यंत विद्यार्थी एकमेकांशी जोडले जातात, ते स्वयंस्फूर्तीने येतात, एकमेकांची काहीतरी ट्रीप करणं, काहीतरी कुठे सहलीला जाणं किंवा अशा माध्यमातून ते एकत्र येतात. पण ह्या निमित्ताने शाळेशी असलेलं त्यांचं जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग अधिक घट्ट करणारं ही एक संकल्पना आहे. ज्या शासनाच्या चांगल्या संकल्पना असतात त्यातलं उदाहरण द्यावं अशी एक संकल्पना आहे, त्याचं स्वागत करायला पाहिजे. आणि आनंद अशा गोष्टीचा आहे की ह्या उपक्रमाला आमच्या संस्थेने शुभारंभ केला आणि सर्व आजी माजी विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल त्यांना सगळ्यांना धन्यवाद द्यायला पाहिजेत. त्याचबरोबर जी संकल्पना आहे ती राबवताना म्हणजे केवळ शास आर्थिक मदत केली म्हणजे केवळ संस्था वाढली असं होत नाही, तर त्यासाठी त्यांच्याकडे असलेल्या या हे जे काही माजी विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवतच असतात, त्यांनी त्यांच्या करिअरसाठी काही ना काही केलेलं असतं, त्यातले जे काही गुण आहेत, त्यातलं त्यांनी जे अनुभव आहे ते सगळे विद्यार्थ्यांशी शेअर करावेत. शाळेसाठी एखादी चित्रकला असेल, एखादी शिल्पकला असेल, एखादा अन्य कोणत्याही कला असेल, त्याच्याकरता त्यांनी योगदान द्यावं आणि स्वयंस्फूर्तीने या सगळ्या योजनांमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून जे काही विद्यार्थी, माजी विद्यार्थी ते त्याच्याप्रमाणे शिकलेले असतील ते आजच्या विद्यार्थ्यांना अधिक चांगलं काही आपल्याला देता येईल याचा प्रयत्न या निमित्ताने करता येईल. आणि या सगळ्यांनी जो प्रोत्साहन आणि जे काही सहकार्य दिलं त्याबद्दल संस्थेच्या वतीनं सगळ्यांना धन्यवाद आणि आपलं सहकार्याबद्दल धन्यवाद.
आणि ते आता आपल्या शाळेशी, आमच्या दोघांची खूप सुरुवातीपासूनची मैत्री आहे, त्यामुळे ते आपल्या शाळेशी झाले. आता या ठिकाणी संपूर्ण वंदे मातरम होणार आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.